तर मंडळी, या झोलीने केली कमाल आणि ती कशी कमाल झाली ते तुम्हाला दाखवत आहे, तर बघा.
चला खणाला.
आखाड्यावरती आज.
हा.
नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज चाललोय चिंबोऱ्यांना. 2 दिवस कडक पाऊस पडला, मारलेली सुट्टी आणि त्यात जायला भेटलं नाही. आणि एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता ना की बोट्या, या बारक्या बोट्या आमच्या जागेत बुडलेल्या पावसाने. आणि मशनीच्या वरती कागद टाकल्याने ते मशीनच्या होड्या थोड्या आमच्या बस म्हणजे वाचल्या. तर आज आलोय, पाऊस बी जरा म्हणजे शांत झालाय म्हणून आज चाललोय चिंबोऱ्यांना. आणि त्यात लेटेस्ट परेरा
खणाला.
चाललंय खणाला. म्हणजे कसं पाणी जर आता उधाण झालं ना, तर पाणी खराब आलं तर कसं चिंबोऱ्या मिळत नाही. पण त्याला कसं खणावं थोडी मेहनत आहे, तुम्ही बघू शकता. एक दिवस तुम्हाला दाखवीत आहे खणावं काय मेहनत आहे. तर आज चाललंय चिंबोऱ्यांना, तर तो येतोय, त्याला त्या अर्ध्या रस्त्यान होडीशी सोडेल, मग तो तसंच जाईल खणाला आणि मी जाईल चिंबोऱ्यांना. तर चला मंडळी, भेटू आपण. ओके.
No no.
तर चला मंडळी, निघालो. मशीनची बोटीला टोचन मारून आम्ही बाहेर दर्यामध्ये भालावं भालावं.
चला चला, काम 25 करायला.
केलेली आहे. आणि आता बघूया बांधून स्टार्ट करतो. जे बी काही चिंबोऱ्या येतील, तर पाणी खराब आहे का साफ आहे ते माहिती नाही. दिसतो तर असा तर थोडा काळसट दिसतोय, पण तरी बघूया आज काय होते. मंडळी बघा, बांधता बांधता ही बघा चिंबोरी चढली बघा झाडावर. यानी की सुरुवातला पाणी खराब आहे, तुम्ही बघा बघू शकता. तर काय आज तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे आमचं हत्यार. जर पाणी किती बी खराब आला ना, तर याला आम्हाला कसे बी 2 डझन, 2.5 डझन, 3 डझन चिंबोऱ्या भेटतात. खराब पाण्याला ही आसू केलेली आहे, म्हणजे आम्ही हिला बोलतो झोली. लांब असली, झाडावर चढली की तिला अशी मारायची आणि होडीत टाकायची. तर आता तुम्हाला दाखवतो, ती बघा चढली चिंबोरी. तर बघूया, ट्राय करूया भेटते काय.
मोठे खेकडे पण लागतात त्या त्याच्यात.
छोटे बी मोठे बी, म्हणजे त्यांच्या डोळ्याला पाणी झोंबला ना की ते असे चढतात बघा. मँग्रोव्हच्या खुटावर चढली बघा. तर कधी कधी मोठे बी भेटतात. तर आता आपण बघूया. ही बघा तुमच्या समोरच आहे. आता मारून ट्राय करतो, बघूया भेटते का. तिला असतेच घ्यायला लागेल. आली तर चांगली गोष्ट आहे. बघा उतरते का ती, बघा ही बघा, ही बघा, ही बघा, आली बघा,
आली का?
ही बघा.
हम्म.
म्हणजे पाणी किती बी खराब जेवढा जास्ती असला ना तर मग जास्ती भेटतील. या मँग्रोव्हच्या झाडावर चढतात. तर बाहेर थोडा पाणी चांगला दिसतोय, पण खोचीत म्हणजे वलीमध्ये आम्ही ती झीर बोलतो, तर त्या झिरीलाच पाणी खराब दिसतंय. आता बाहेर कसा येईल काय माहिती नाही. तर मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने आज चांगली बोनी झाली आहे आणि ती छोटी साईज आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी छोटी घेत नाही. ही म्हणजे घ्यायची आहे चिंबोरी बोनीला, पण नको. जसं सुरुवातीला पगोली टाकताना घास टाकतो ना, तर आज तिला बी सोडून देतो, जाऊन दे की माझी भोनी चांगली झाली आहे. भले होडीत नाही समुद्रात तर झाली आहे. ही बघा समुद्राला देऊन टाकतो. पहिलीच बोनी तुमच्या आशीर्वादाची. ही बघा. तर आता आपण तिथं थोडा राऊंड मारूया, जर एखादी भेटली तर मोठी, कारण भालाला पाणी लागायला टाइम आहे, तर तवर आपण टाइमपास करूया. जर एखादी भेटली तर. ही दुसरी आहे बघा, या काळ्या थैलीच्या इथं बघतो मारू भेटते का नाही. ही बघा या गॅपमध्ये बसलेली आहे. तर बीळ आहे की काय माहिती नाही. हाय हाय हाय. ही बघा, बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो ना पहिली बोहनीची खेकडी सोडली तर बघा तुमच्या आशीर्वादाने कशी बोनी झाली बघा. म्हणून सांगतो कधी बी चांगलं करा, खरोखरच चांगलं होईल तुमचं. जसं माझं झालंय तसं तुमचं नक्कीच चांगलं होईल. बघा आता तुमच्या समोरच तिथं एक बारीक ती चोली आहे बघा, तिथून चालत चालत आलो. 10 पगोल्या बांधल्या नाही अजून, तर बोलू बघूया तुमच्या आशीर्वादाने भेटते का नाही. पण खरोखरच तुमचा आशीर्वाद माझ्यावर एक नंबर आहे. आणि खेकडी बी बघा हे मस्त एक नंबर आली बघा. ती दिसत बी नव्हती, त्या काळे पाण्यात बसलेले आणि तिच्या बाजूला बीळ होतं, तर मला वाटलं भेटणार नाही, पण तिला अस्तीच मारले बघा.
पाण्यात बसलेले का?
बघा बिगर चाऱ्याची बिगर चिंबोरी ही बघा.
मग मित्रांनो, कसं वाटलं हे आपले हत्यार? एक नंबर हत्यार आहे ना? हे तर काय नाही, याच्याने मोठे मोठे भेटतात. जर पाणी जास्ती खराब आला ना तर मग बोलतो ना, 1-1.5 डझन आपल्याला आल्यासारख्याला म्हणजे दिवस सुटतो. पगोली बांधल्याने या बिगर पगोली बांधल्याने. तर चला मित्रांनो, मस्त तुमचा आशीर्वाद असाच. तर हे घ्या, हे घ्या. आता मस्तपैकी बोनी टाकतो. चांगलीच बोनी झाली आहे.
ते बघ फिश.
एक तर बोनी झाली, आता दुसरी शोधूया. ती बघा, ती बघा, दुसरी बी आहे बघा. त्या झाडावर बी मस्त मोठी चिंबोरी आहे. हे या फांदी आहे, काय हलून फायदा नाही. जर थोडे हल्ली ना तर सांगू नाही शकत, पळेल बी. जशी ती पळाली ना तशी ही बी पळेल. चांगली जाणतीच आहे. ते या चिंबोऱ्या धरायचं बोललं ना तर थोडं सावधान राहायला लागतं, तर ते भेटते चिंबोऱ्या. काय नाही भेटते का नाही. तो आली बघा, ही दुसरी चिंबोरी बघू शकता तुम्ही. चला, 2 खेकडी जमा झाले. ती बघा केवढी मोठी खेकडी आहे. ती मला वाटते शाळेत चालली, पण आज तर शाळेला सुट्टी आहे. ती बघा बॅग घेऊनच चालली ती. कुर्ली आहे कुर्ली. ही बघा मस्त एक फांगडेवाले वाटतं, तर 2 फांगडे, तो लांबून दिसतो तिचा एक फांगडा. ती बॅग घेऊन शाळेत चालली बघा. तिला माहिती नाही आज शाळेची सुट्टी आहे म्हणून, तरी ती आपली दप्तर घेऊन ती निघाली शाळेला. तर आपल्याला तिची संगती भेट करायची आहे. बघूया आपल्याला ती भेट देते काय. तर चला मित्रांनो, तिच्याशी आपण भेट करू आणि तिला सांगू, बाबा आज शाळेत जाऊ नको, सगळे घरी आलेत, शाळेला सुट्टी आहे. ती बघा आली बघा, आपल्या जवळ आली बघा ती बघा. तर बघू चला तिच्याशी भेट करू, का ती भेट देते का नाही आपल्याला. आणि तुम्ही आवाज करू नका, भेट दिल्यानंतर पाहिजे तेवढे आवाज करू शकता.
आली का?
ती बघा बघा, कवटाचीच आहे बघा. आणि ही शाळेची बॅग, ही बघा, ही शाळेची बॅग तिची, ही शाळेत चाललेली, पण तिने आपल्याला भेट दिली.
हम्म.
पण मस्त कवट्याची चिंबोरी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. ती काय सांगते, मला माहीत नव्हती आज शाळा आहे का नाही म्हणून. तर बोलते बरं झालं तुम्ही सांगितली की आज शाळा नाही म्हणून, म्हणून ती आपल्याजवळ आली भेटायला. एक नंबर माल आहे बघा. या असते तरते चिंबोऱ्या, अंड्यावाले.
अंड्यावाल्या.
ती तरत तरत येऊन बॅगेला पकडली आणि निघाली शाळेत जायला. ही बघा, तर तिला आपण सांगून देऊ आज शाळेला सुट्टी आहे, तू आमच्या घरी चल म्हणून. ओके. तर बघू शकता ती बघा, इथे बी एक झाडावर चढलेली आहे बघा. ती बघा कशी एकदम म्हणजे मँग्रोवच्या झाडाला ती लटकून बसलेली आहे बघा. ती बघा, ती बघा, डोळ्यातून ती फेस काढा, म्हणजे तोंडातून फेस काढायला लागली बघा. ती बघा अजून वरती चढायला लागली बघा. ती बघा, बघू शकता ती बघा. तर तिला खाली झोली लावून सळ्याने तिला खेचतो. बघूया भेटते का. दोन हातामध्ये दोन हत्यारे आहेत. ती बघा कशी पकडायला लागले बघा. ही आली बघा. तर मंडळी कमेंटमध्ये सांगा ही टेक्निकल कशी तुम्हाला आवडली. ओके, ही बघा, ही बघा, बघू शकता हे बघा. आता तिला पकडायचं कसं, हे बघा आली बघा. कशी आहे टेक्निकल पकडायची. तर ही टेक्निकल तुम्ही बी करू शकता, फक्त समजलं ना.
ही बघा, बोटीच्या बाजूलाच आहे, छोटीशी आहे, झाडावर चढलेलं आहे बघा. एकदम बोटीला चिटकून आहे. पळा आधी तिला हात लावून दाखवतो बघा तुम्हाला. बघा आता पळणार बघा. ही बघा, ही बघा, दिसतोय बघा किती पाणी खराब आहे बघा. ही बघा किती पाणी खराब आलं बघा. ही बघा तुम्ही जाणती चढलेली आहे. बघा आली बघा, आली बघा, एकदम अडचणीमध्ये चढलेली.
धांडे आहे का?
हा ढांडे आहे बघा, एक फांगड्याचा आहे, चांगला कडक आहे. ते तिला सळ्याने असं टच करू, नाही तर अशी भेटलीच नसते ती. तर मित्रांनो, पगोल्या टाकायच्या अगोदर या झोलीने खेकड्या थोड्याफार पकडल्या आणि पगोल्या टाकता टाकता त्या खेकड्या पकडल्या. आता पकडल्या तरी बऱ्याच आल्यात खेकड्या झोलीला. तर पगोली पालवतो, बघू पगोलीला काय येतं. पहिला एक राऊंड बघतो, आले तर ठीक, नाही तर दुसरा राऊंड पगोले सोडून घरी. तर तुम्ही बघू शकता आता पहिलाच राऊंड घेतो पगोलीचा. तर पाणी साफ झालाय का नाही ते आपण बघूया. ही आली पहिलीच पगोली. बघा जागा कशा खतरनाक आहेत बघा. बघा पहिलीच पगोली खाली गेली. ही झाडं सांभाळायला लागतात. ही थोडी जरी चूक झाली ना तर डोक्याला बी लागू शकते, तोंडाला बी लागू शकते, सांगता येत नाही. तर तुम्ही बघू शकता पहिली पगोली खाली गेली. पण का आज एवढा पाणी खराब आलाय ना की मला वाटत नाही पगोलीला खेकडे भेटेल म्हणून. ही बघा भरपूर खराब आले आणि भरपूर खेकडे चढलेले आहेत. पण असे कसं जवळपास जी भेटणारे तिला ट्राय करतो, तर भेटली तर तिला पकडतो. जे नाही भेटत असेल या अडचणीमध्ये समजा माझी बोट घुसत नाही, मग तिथं पर्याय नाही, मग ती खेकडे भेटणार नाही. छान पाणी आला, बरं झालं. बोटीत हत्यार होतं. हे कसं आहे, हत्यार आम्ही कायम ठेवतो, ते आम्हाला माहिती आहे ना, पाणी कधी खराब येऊ शकतं ते सांगू नाही शकत आहे. तर आता पहिला राऊंड बघतो, पाळवतो काय येते ते खेकडे तुम्हाला दाखवतो. आता दुसरा राऊंड घरी, मला वाटत नाही खेकडे येतील म्हणून. पाणी खराब आहे, पगोलीला खेकडी येणार नाही. बघा, भरपूर खेकडे चढलेत बघा, छोटे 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 हे बघा केवढे चढलेत बघा. ही बघा आली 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 आली, एक आली आली, कशी आली ती बघा. पगोलीच्या वरती थैली होती, पगोलीच्या वरती म्हणजे ही पाण्यात होती आणि अशी वरती थैली होती, ती मला वाटते थैलीला लटकली असेल. ती खेचता खेचता थैली बी आली आणि ती चिंबोरी बी आली. ही बघा चांगली कवटाचीच आहे बघा, म्हणजे ही तरती चिंबोरी हो, थैलीला लटकली,
म्हणजे ती पार खायला नाही आलेली.
पार खाला नाही बघा. हे बघा बघू शकता, पार खाला नाही तिने, थैलीला लटकलेली होती आणि ती अशी होती. तर मी खेचल्याबरोबर ती थैली याच्यात आली आणि चिंबोरी
खेकडे पण आले.
थैली संकट आली. त्या थैलीचा आपण शुक्र मानलं पाहिजे. Thank you. परत कोणाच्या थैलीमध्ये म्हणजे पगुलीमध्ये आले नाही पाहिजे आणि तिला बोटीत ठेवतो. स्टॉप. तर चला मंडळी, पहिला राऊंड घेतला, काही एक बी खेकडी ना आली. दुसरा बी राऊंड घेतला, दुसऱ्या झोलीला त्या थैलीला लटकलेली खेकडे आले. आता तिसरा राऊंड घेतोय. पाणी लईच घाण आहे, की मला माहिती होतं पाणी खराब असल्याने खेकडे भेटणार नाही, पण या झोलीने थोडेफार खेकडे भेटले, पण मस्त भेटले. तर आता निघालो घरी, घास सोडतो. पुरीला बघा तुम्ही, आता येते पिटोरी, बरोबर आहे. तर पिटोरीचं ती डेकोरेशन करते बघा, कशी तोरण लावते बघा, तोरणावर चढलेले आहे ही बघा, ती डेकोरेशन करते बघा पिटोरीची. हे बघा दाखवतो तुम्हाला.
बघा, पिटोरीची सगळी तयारी चालू आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, तरी सोडत नाही बघा. ही बघा कशी डेकोरेशन चालू आहे बघा. तर तिला डेकोरेशन करून दे. तर ही बघा डेकोरेशन करते, तुम्हाला दाखवतो. बघा सोडत नाही, गेली बघा. ही बघा अजून लटकलेलीच आहे डेकोरेशनला. ती सांगते मला डेकोरेशन करते, तुम्ही डिस्टर्ब करू नका. तिला परत सोडून देतो. हे बघा
छोटी आहे ना?
छोटी आहे, जा बाबा.
म्हणजे एवढं तिला डोळ्याला पाणी झोंबलंय का?
हा म्हणजे पाणी लय घाण झालेलं आहे. हे बघा तिला देतो सोडून, बाबा डेकोरेशन कर आणि चांगलं कर. ही पिटोरी हसत आली पाहिजे आणि हसत गेली पाहिजे.
आज पाणी भरपूर घाण आहे का?
भरपूर घाण झालेलं आहे समुद्राला पाणी.
म्हणजे आज खेकडे भेटण्याचे चान्स नाही का?
नाही आज खेकडे पगोलीला भेटण्याचे चान्सेस नाही, पण ते या झोलीला भेटू शकतात थोडेफार. ती 3 खेकडे भेटलेलेच आहेत आणि खेकडे तर भरपूर चढलेले आहेत, पण अशा गज भागात चढलेले ना ते खेकडे भेटत नाही.
ते गज भागात जास्त चढतात ना?
हा गज भागात का चढतात की त्यांना म्हणजे फांदीला झडायला एक सपोर्ट भेटतो, आणि असं पातळ फांदीवर चढले की त्या पाण्याच्या लोडिंगने मग ती कशी पडते खाली.
हम्म. पडते खेकडी.
अशा गज भागाला का चढते, कारण तिला सपोर्ट भेटतो मँग्रोवचा पकडून, आणि ती अशी आवटा मारून गप बसते. जतवर पाणी साफ होत नाही तत्वर ती त्या मँग्रोवला सोडणारच नाही.
म्हणून ते एवढं घट्ट पकडून बसलेत का?
एकदम घट्ट पकडून ठेवले. आणि आता त्या चिंबोरी तर तुम्ही बघितले, ती तोरणामध्ये एवढी बिझी आहे की तिला हे बघा इथं बी चढलेली आहे बारकी. हे बघा भरपूर आहे खेकडे भरपूर चढलेले ते बघा. हे बघा सोडते का बघा. हे बघा,
छोटी आहे का घेणारी?
हे बघा, हे बघा, तिला सोडून देतो. बघा सोडते का बघा, किती पाणी खराब आहे बघा. हे बघा, हे बघा, मेलेली नाही, जिवंतच आहे. हे बघा, बघा तिला सोडतो तरी ती सोडत नाही, आणि तिच्या डोळ्याला लय पाणी झोंबलेलं आहे,
म्हणजे जास्तच खराब आहे का?
जास्तीच खराब आहे. बघा, हे बघा, हे बघा.
मित्रांनो, पाणी खराब आहे. खराबच्या याच्यामध्ये ओलीच्या इथून मी असं बस फलटी घेऊन चाललोय, तर मच्छी बघा केवढी मोठी आली. फलटीला अशी टच झाली की अशी झटकन उडली आणि घुसली. मी घाबरलो, त्याला बोललो कुठली मच्छी आली, बघतो तर काय माहित मोठी सारखी मच्छी आहे. ती डायरेक्ट उडी मारली तिने. अरे बाप, ही बघा, ही बघा कुठली मच्छी आहे, कुठली मच्छी आहे, वरास. आणि खायला सरस. ती फलटीला अशी टच झाली आणि झटकन उडले ना होडीत येऊन पडली बघा. जिवंतच आहे बघा, तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, परत गेली बघा.
अशी येते का कधी कधी उडून पण येते?
हो हो, ही बी मच्छी इथं उडत नाही, कधी कधी बोटीत येत नाही, पण आज कशी आली की फलटीला टच होऊन ते मलाच माहिती नाही.
हा.
याच्या जागेवर जर बोई मच्छी असली असती ना, ती बोई मच्छी पडते अशी बोटीत कधी कधी उडते, पण ते ही कधीच येत नाही. पण आज कशी आली काय माहिती नाही. तर त्या खराब पाण्याच्या सोबत ती बी बोलते मी बी तुमच्या संगती घरी येते, तर तिला आज घरी घेऊन जाऊया. बघा कसा पिसार आहे तिचा, हे बघा
चांदीसारखी चमकते ना?
बघा, तिच्या अंगाला एवढे काटे असतात ना, खायला लई भारी लागते. आणि तुम्हाला मी पहिलेच सांगितलंय बघा, हे बघा. तर ती सांगते आज तुमच्या संगती मी घरी येते, तर चल बाबा तुला घेऊन जातो. ओके, तर चल तू इथं बस, थैली जाऊ.
जिवंतच आहे एकदम ती.
जिवंतच आहे बघा.
किती ती हे करायला लागली.
त्याला मावरं पाहिजे ना गावडेला.
हा.
जर पाणी चांगलं असलं असतं बघा, ताजी वाम आणलेली आज, ही बघा मस्तपैकी ताजी वाम आणलेली, तरी बी खराब पाण्याला खेकडे भेटले नाही. वाम आहे तशीच आहे बघा. तर आता तिसऱ्या राऊंडला बी काय नाही, तर निघालो घरी. आता पार सोडून घेतो. तर चला जेटीवर भेटूया. हे बघा पूर्ण पाणी खराब आहे.
ही बघा, एवढीशी वाम बांधलेली बघा, तिला बिलकुल खाली नाही बघा. आता एवढीशी वाम खेकडी चुरा करून कधीच पळाली असती. तर निघालो आता घरी. तर मंडळी, तुम्हाला सांगतो, 3 दिवस असा पाऊस पडला ना की खतरनाक पाऊस पडला. की त्यात काय झालं, सगळं गटराचं जे पाणी असतं, कंपनीचं बोला, आपल्या एरियातलं बोला, ते सगळं ते गटारं साफ झालेत आणि समुद्रामध्ये पाणी बघा कसा झालेला आहे, एकदम काळा काळा मस, लय म्हणजे खतरनाक पाणी झालेलं आहे. बघू शकतो, एकदम काळा काळा मस आहे. आता खराब पाण्याला खेकडे असे मोठे मोठे चढलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, 3 तर भेटलेले आहेत. तर तिथं बघा, चांगली मोठीच खेकडी चढलेली आहे. भरपूर पाणी खराब झालेलं आहे समुद्राचा. तो होणार फिल्टर, 2 या 3 दिवसात होणार फिल्टर. नमस्कार मंडळी, पगोल्या सोडून घेतले सगळे आणि हे पाराज मस्त स्ट्रॉंग बांधलेलं, कालच आणलेलं चारा, तर एक बी चारा खाला नाही बघा. आहे तसाच चारा आहे बघा, हे बघा, बघू शकता, आहे तसाच चारा आहे. का पाणी आवरा घाण आलता ना, एकदम खतरनाक पाणी घाण आलता आणि सगळे जय ते जय ते आहे बी धक्क्यावर बी आणि भालावर गेलो तो भालावर पाणी खराब होता. तर एक राऊंड मारला, दुसरा राऊंड मारला, दुसऱ्या राऊंडला एक चिंबुरी आली आणि तिसऱ्या राऊंडला तर एक बी नाही आली. तर तिसरा राऊंड बी उचलला, पगोल्या सोडल्या. आता जेटी वाहिलो तर बरी झाली. ही झोली नेलती आज, होडीमनी होती, ते आम्ही ठेवतो हमेशा, कारण का कवा खराब पाणी येईल न कवा नाही ते आम्ही नाही सांगू शकत आहे. तर हिला झोली बोलतो, म्हणजे एक दांडी आहे, दांडीला आसू हे करून तार स्टीलची आहे बघा ही, तिला मस्त बँड करून वेल्डिंग करून तिला बांधली.
याला काय बोलता तुम्ही? झोली बोलता का? हम्म. हम्म हम्म.
ही कशी वर्षाच्या 12 महिने आम्ही बोटीत ठेवतो. कधी पाणी खराब आला त्या आसूला म्हणजे कधी भेटतात 1 डझन 1.5 डझन.
खेकडे भेटतात.
तर आज बी चांगल्या भेटल्यात आसूला. झोलीने आज खरोखर भरली आमची झोली. तुम्हाला दाखवते चिंबोऱ्या कशा मिळल्या आणि त्या झोलीला आज. तर हे बघा, या कुर्ल्यान झोलीला मिळल्याने आसूलाच मिळलं, म्हणजे झोलीला हे कवट्याच्या कुर्ल्या मिळल्यान आणि हो एक मासा, तो म्हणजे पाण्याशी उडून होडी नाहीला, तिला वरच बोलतात.
अंडेवाले आहेत का? हम्म हम्म.
यो मासा कवा उडाय नाही, म्हणजे होडी उडूनची होडी नाही नाही.
हम्म.
हा येईल तर कंचा मासा येईल होडीमध्ये, बोई बोला, एक डोलच बोला, बीजा काय बीजा वगैरे मोठा मासा बोला तो येईल, पण यो मासा कवाच येणार नाही. तो आज कैसा आयला होडीन उडून तर माहिती नाही. मी चालत होतो होडी, तर फलटीला टच झाला, तो आणखी उडला आणि तो होडीन त्या फलीखाली घुसला. जिता होता तो आता मेला. तर त्या कवट्याच्या बी सहा मिळल्या आणि साध्या बी बऱ्याच मिळल्या झोले. तर खरोखरच झोलीने बी चांगली कमाल केली. हे बघा, झोलीला मिळल्या चिंबोऱ्या, सगळे आसूलाच मिळलेले आहेत.
हे सगळ्या झोळीलाच भेटल्या का? तरी पण किती तुमच्या अंदाजाने किती असणार आहे?
तरी अंदाजने धरा एक 2 डझन मिळलेले आहेत आणि त्या अर्धा डझन म्हणजे 2.5 डझन चिंबोऱ्या मिळलेल्या आहेत.
म्हणजे आज एवढं.
आज बी म्हणजे गेल्यासारखेला दिवस सुटला कसा तरी. त्या झोलीने केली कमाल आणि भरली आमची झोली. तर चला, आजचा ब्लॉग इथं संपूया, उद्या पुन्हा इथं भेटूया. Okay, good bye.